योगिता बाप्पासाहेब घुमरे यांची पी एस आय पदी निवड झाल्याबद्दल सागर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन उत्तम मामा पवार यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले आहे. योगिता घुमरे ही मत्स्योदरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलेली विद्यार्थी असल्यामुळे शाळेच्या वतीनं तिच्या स्वागताचा कार्यक्रम ठेवला व त्यानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभावे अशी सर्व शिक्षकांची इच्छा होती. त्यानुसार तेथे कार्यक्रम घेऊन योगिताचे वडील बाप्पासाहेब घुमरे यांचा देखील तेथे सत्कार करण्यात आला.
कर्म ऐसा करो पहचान बन जाए, कदम ऐसा चलो निशान बन जाए, निशान बन जाए. मी योगिताताईंना विनंती करतो की मी कशी घडले या ठिकाणी आपली यशोगाथा त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना सांगावी, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या भावी जीवनामध्ये ऊर्जा मिळेल. आदरणीय योगिताताई.
शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि माझा विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझे आभार की तुम्ही मला ऐकण्यासाठी इथे बसलेले आहेत. आणि मी एवढं सांगेन की मी तुमच्या शाळेची विद्यार्थिनी आहे. काही वर्षापूर्वी मी इथेच बसायची, म्हणजे मला तुमचं पण हे माहिती आहे की आम्ही असंच वाट बघत बसायचो, कोणी प्रमुख पाहुणे येणार असेल तर त्यांना ऐकण्यासाठी खूप आतुरता लागायची. त्यामुळे मी जे तुम्ही माझी वाट बघताय त्याचं सार्थक होण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. आणि मी अजून एक सांगेन की मला कळकटे मॅडम शिकवायला होत्या, अजून जाधव सर होते, जगताप सर होते, म्हणजे नवीन स्टाफ बऱ्यापैकी बदललाय पण जुनेही आहेत अजून इथे. तर त्यांना माझा नमस्कार मॅडम, तिथपर्यंत नंतर येईल मी. <laughs> तर मी एक सांगेन की माझी पी एस I या पदी दोन हजार बावीस ला मी एक्झाम दिली होती, पण रिझल्ट आत्ता आलाय, त्यामुळे मी आत्ता इथे तुमच्यापर्यंत उभी आहे. दोन हजार बावीस लाच मी एक्झाम दिली होती आणि माझी पी एस I या पदी निवड झालेली आहे. तर ती कशा पद्धतीने झाली, कसा माझा स्ट्रगल होता, काय संघर्ष होता, मी ते कमी वेळेत सांगेन, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर मी जो अभ्यास चालू केला होता, माझी दहावी पर्यंत तर मी इथे शिक्षण घेतलेलं आहे मत्स्योदरी विद्यालय तीर्थपुरीमध्ये. खूप आठवणी आहेत या शाळेच्या. आम्ही म्हणजे तुम्हाला तरी आता सरांनी सांगितलं की ग्रंथालय वगैरे उपलब्ध करून दिलंय, लायब्ररी आहे, आम्हाला तसं काही नव्हतं, पण टीचर खूप छान होते, त्यामुळेच कदाचित मी इथे आहे. आणि जेव्हा मी अभ्यास चालू केला तर दहावी झाली, दहावीला मला या शाळेतून अठ्ठ्याऐंशी टक्के होते, तिसरा नंबर होता माझा, पण तिसरा होता. पण नंतर मग मी पुढे अकरावी बारावी केली, पुण्यामध्ये केली. आणि मलाही तुम्ही जसं लहानपणी स्वप्न होतं वेगवेगळे की कोणाला डॉक्टर व्हायचं होतं, वकील व्हायचं होतं, तसं मलाही डॉक्टर व्हायचं होतं. म्हणून मी अकरावी बारावी सायन्स घेतलं आणि त्या दृष्टीने अभ्यास केला, पण काही कारणास्तव मला कमी मार्क्स पडले. पण मग मी थांबले नाही, की मला असं वाटलं नाही की मला डॉक्टर व्हायचं होतं पण होता नाही आलं तर मग मी काय करू, म्हणलं नाही कदाचित मला डॉक्टर नाही होता आलं. मी परत मग आपल्या घनसावंगीला ऍडमिशन घेतलं मला पुढे तर म्हणजे दुसरं करिअर इंजिनिअरिंग वगैरे नको होतं. म्हणलं मग काय करावं, मी घनसावंगीला ऍडमिशन घेतलं तीन वर्ष, पण त्याच विचारात कंटिन्यू की काय करावं, कारण दिशाहीन झालं ना की डॉक्टर व्हायचं तर होता नाही आलं, मग पुढे काय करू. तर मग मला नंतर कळलं की स्पर्धा परीक्षा असा अभ्यास असतो की जो घरी बसून आपण करू शकतो. मग मी घनसावंगीला ऍडमिशन घेतलं आणि डिग्रीच्या लास्ट इयरला होते तेव्हा दोन हजार एकोणीसला मग मी अभ्यास चालू केला एमपीएससीचा. एमपीएससीचा अभ्यास एकदम शेवटी शेवटी दोन हजार एकोणीसला चालू केला. तर म्हणलं आता डिग्री दोन हजार वीस ला कंप्लीट होईल, मग आपण पुण्याला जाऊन क्लास वगैरे लावू, असं काही करू. पण तसं काही झालं नाही. दोन हजार वीस ला आपल्याला माहिती की लॉकडाऊन चालू झालं होतं, सगळीकडे कोरोना होता, म्हणजे क्लास तर लई लांब, घराच्या बाहेरही पडता येत नव्हतं. आणि जे पुस्तक होते जे ते मी सहावी पर्यंत जे जमा केले, सहावी ते दहावी पर्यंत, कारण बेसिक त्याला तेच वाचावं लागतं अगोदर. मग मी घरात बसून तेच पुस्तक वाचले सहावी ते दहावी पर्यंत, एक दोन रेफरन्स बुक कोणाकडून तरी आणले. म्हणजे घरात बसूनही तुम्ही करू शकता, असं नाही की लॉकडाऊन पडलं म्हणून मी थांबले, जाऊ दे आता माझी तर डिग्री झाली आणि मग मी काय करू, ते पण नाही हे पण नाही, म्हणून मी थांबले नाही. म्हटलं चला घरात बसून अभ्यास चालू करू. पण लॉकडाऊन होतं म्हटलं आता तर कुठं बाहेरही पडता येत नव्हतं. मग घराच्या मागे शेती होती आमची, तिथे जायची सकाळी सात वाजता वगैरे, ऊन पडेपर्यंत अभ्यास करायचा, परत ऊन पडलं की घरी यायचं, परत चारच्या नंतर जायचं, परत सात वाजेपर्यंत अभ्यास करायचा. म्हणजे असं सगळं रुटीन होतं माझं लॉकडाऊन मध्ये. एक दीड वर्ष मी शेतातच अभ्यास केला. नंतर जेव्हा लॉकडाऊन संपलं म्हणलं आता आपला अभ्यास बऱ्यापैकी झालाय, मग असं वाटलं की आता क्लासेसची गरज नाही, नाही का, आपण स्वतःला जास्त ओळखतो. समाजाने लोक सांगतात की तू हुशार आहेस, कोणी म्हणतं नाही तुला हे जमणार नाही, कोणी म्हणतं नाही तू ढ आहेस, पण आपल्याला माहित असतं आपण काय. स्वतःवरचा विश्वास सगळ्यात महत्वाचा आहे या स्ट्रगल मध्ये. मी खूप स्वतःवर विश्वास ठेवला, म्हणलं आता मला काही क्लास वगैरे लावायचे नाही, उगीच दीड दोन लाख घाला आणि परत वेळ व्हायला घालवा, कारण माझं बेसिक खूप स्ट्रॉंग झालं. मग मी दोन हजार एकोणीस एकवीस ला पुण्यामध्ये गेले, एक वर्ष खूप छान अभ्यास केला परत लायब्ररीमध्ये. आणि लायब्ररीमध्ये मी जेव्हा जायचे मग तेव्हा अभ्यास एका अभ्यास, मग टाइमपास वगैरे असं काही केलं नाही. आपण माहिती ना आपल्याला, आपण अभ्यासाला बसलो की दोन मिनिटं अभ्यासाला बसलो की तिसऱ्या मिनिटाला काहीतरी डोक्यात येतं, पण तसं नाही होऊ दिलं. पण हळूहळू पुढे सरकायचं. पहिल्या दिवशी असं नाही की मी लायब्ररीत गेले की बारा तास अभ्यास केला, असं नाही. मला दोन तासही बसणं लय मुश्किल व्हायचं, की असं कंटाळा यायचा, अरे किती वेळ बसावं लागतंय. पण म्हणलं नाही, रोज अर्धा अर्धा तास स्वतःला पुढे ढकलायचं. आज जर मी दीड तास बसले तर मी उद्या दोन तास बसायचा प्रयत्न करायचे. अभ्यास होऊ नाही होऊ, पण बसायची सवय लावून घेतली आणि नंतर ऑटोमॅटिकच अभ्यास वाढत गेला. आणि ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये मी माझी पहिली प्रिलियम दिली आणि पहिली प्रिलियम जेव्हा मी दिली तेव्हाच मला खूप छान मार्क्स आले, कारण मी दोन हजार एकोणीस पासून प्रिपरेशन करत होते आणि प्रामाणिक प्रयत्न होता, त्याच्यामुळे पहिल्याच अटेम्प्ट मध्ये माझी पहिलीच प्रिलियम निघाली. मग मला खूप भारी वाटलं की अरे आपण अर्धा गावाकडे अभ्यास केला, क्लासेस नाही लावले, लायब्ररीत बसून अभ्यास केला, तरी पण मी इथपर्यंत आहे. मग मला स्वतःवरचा जो विश्वास आहे तो अजून वाढला. म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवाच, पण स्वतःवरचा विश्वास वाढला पाहिजे असं काहीतरी स्वतःला पुश करत राहा. जसं की म्हणजे मी यासाठी एक गोष्ट आवर्जून सांगेन की माझ्या आई वडिलांनी वगैरे मला खूप छान संस्कार लावलेले आहेत. माझ्या आई लहानपणी बाकी काही नाही करायची, पण एक आग्रह नक्की धरायची की सूर्यनमस्कार कर. म्हणजे रोज उठून बारा सूर्यनमस्कार मी करतेच. मी आत्ता येताना सकाळी सूर्यनमस्कार घालून आले. म्हणजे तुमची जी जीवनशैली आहे त्यामध्ये तुमचं रुटीन कसं आहे हे पण खूप महत्वाचं आहे बरं का. नाही तर तुम्ही आठला नऊला उठणार, लगेच दहाला शाळेत येणार, असं नाही करायचं. तुमची सुरुवात ही सकाळी सहाला झाली पाहिजे. सहाला झाल्यानंतर स्वतःला स्वतःला वेळ द्या, कारण तुम्ही जे जीवन दिवसभरात करताय ते रिकॉल करायचं. दिवसभरात मी कुठं चुकतीये, मी कुठं काय करतीये. व्यायाम करा, व्यायाम केल्याने बुद्धी खूप छान राहते. तुम्हाला जे सकारात्मक पॉझिटिव्ह विचार पाहिजेत ना तुम्हाला ध्येय गाठण्यासाठी स्वतःला पुश करणं खूप गरजेचं असतं. आणि ते स्वतःला पुश करणं हे व्यायामातूनच किंवा योग ह्याच्यात ह्या गोष्टीमधून घडतं. नंतर मग मी जेव्हा प्रिलियम दिली, परत बॅक टू येते, प्रिलियम दिल्यानंतर मला खूप छान मार्क्स पडले. म्हटलं आता मेन्सचा क्लास लावा का, पण म्हणलं नाही, मला तर वाटत नाही, कारण मला माझं कॅलिबर माहिती होतं. म्हटलं नको क्लास वगैरे, मला गरज नाही वाटत. मग मी परत, मला हे पण नव्हतं माहिती की पीएसआय लॉला वेगळं लॉचं बुक असतं. मला वाटलं आम्हाला पॉलिटीचे लॉ असतात तेच एक काय, म्हणजे इथपासून सुरुवात होती परत मेन्सची. पण परत मी पुस्तक घेतलं आणि परत वाचायला चालू केलं. परत मग असं झालं की आमच्या एक्झामवर केस पडली. मग केस पडली तर परत एक्झाम पुढे ढकलायची, म्हणायचे डिसेंबरला आहे, मग दोन महिन्यात कसा अभ्यास करायचा, परत म्हणायचे नाही फेबला आहे, मार्चला आहे, असं म्हणत म्हणत ते इतके पुढे ढकलत होते की एक्झामची डेटच देत नव्हते. मग माणूस कुठेतरी हतबल होतं नाही का, की असं वाटतं अरे आपण एवढा अभ्यास करतोय आणि आपल्याला तर काही तारीखच भेटत नाही एक्झामची. मग माणूस निराश होतो. तुम्हाला माहिती आहे ना की आपण जर ध्येय ठेवलं आणि तुम्हाला जर रस्ता दिसत नसेल तर माणसाला वाटतं की मी मग हतबल होऊ का, मी थांबू का इथंच. पण नाही, थांबायचं नाही. मी शेवटपर्यंत एक सांगेन की शेवटपर्यंत लढायचं. तुम्ही जर लढलात तर यश तुमच्यापर्यंत येतं, पण तुम्ही तिथपर्यंत पोहोचायचं. मग मी म्हटलं की चला अभ्यास करू. मी कंटिन्यू अभ्यास चालू ठेवला. तीन चार महिने इतका छान अभ्यास केला की माझा माझा मेन्सचा अभ्यास एकदम परफेक्ट झाला. म्हणजे मी जेव्हा क्वेश्चन पेपर सोडवायची तेव्हा मला वाटायचं की आता तर मग माझं होतंय. पण होतंय म्हणता म्हणता एक्झामची डेट पडत नव्हती. आणि आपल्याला माहिती की मुली मुलगी म्हणजे एक लग्नाचं प्रेशर असतं. मग मध्यंतरी माझं लग्न ठरलं. पण मग लग्न झालं तर मग मी असं नाही म्हणणार की माझं लग्न झालं म्हणून मी थांबले. नाही म्हणलं, लग्न जरी झालं तरी काय असतं ते एक अडचण म्हणू किंवा मग एक आपल्याला डिस्ट्रॅक्शन म्हणू, पण म्हणलं थांबायचं नाही, कारण जो शेवटपर्यंत लढतो तो जिंकतो. कुठेही तुमच्या ध्येयाला मध्ये सोडू नका. ध्येय तुम्ही ठरवलंय तो त्याच्यासाठी लढत राहा. मग माझं लग्न झालं मे मध्ये, तरी एक्झामची डेट नव्हती. मग लग्न झाल्यानंतर जरा पाच सहा महिने गॅप पडला अभ्यासामध्ये, थोडासाच अभ्यास व्हायचा. पण मग माझ्यासोबत जे विद्यार्थी होते ते साडेचार लाख विद्यार्थी होते प्रीला. मग म्हणलं एवढ्या लोकांसोबत आपलं कॉम्पिटिशन आहे, साडेचार लाख लोकांसोबत जर तुमची रनिंग लावली आणि तुम्ही पळताय आणि तुम्ही मध्ये जर थांबलाय तर ते लोक किती पुढे निघून जातील नाही का. मग मला असं वाटलं आता हे लोक तर माझ्या भरपूर पुढे निघून गेलेले असतील, कारण दोन पेपर असतात, चारशे मार्काची एक्झाम असते. म्हणलं आता तर काही खरं नाही बाबा. पण म्हणलं नाही, आपण किती मागे बघितलं तर खूप स्ट्रगल होता. लॉकडाऊन मध्ये अभ्यास केलेला, एक एक मिनिटाचा हिशोब होता माझ्याकडे. म्हणलं नाही, आता जर थांबलो तर परत आपल्याला जे पाहिजे ते भेटणार नाही. लग्न झालं म्हणून काय झालं, लग्नाला आपण पॉझिटिव्ह घेऊ, आपल्याला अजून कोणीतरी साथ देणार, अजून व्यक्ती मोटिवेट करणारे भेटलेत. कारण माझे सासरचे मला खूप छान भेटले, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांना माझ्यापेक्षा जास्त त्यांना विश्वास होता की तू खूप हुशार आहेस, तू करू शकतीस, म्हणून ते मला कंटिन्यू असे पुश करायचे. म्हणलं चला हा एक पॉझिटिव्ह पॉईंट झाला. म्हणजे कुठल्याही गोष्टीला तुम्ही पॉझिटिव्ह नाही घ्या, कारण अडचणी येतात, त्याला जर तुम्ही निगेटिव्ह वेने बघितलं तर कदाचित तुम्हाला ध्येय मिळणार नाही. प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, पॉझिटिव्ह वेने घ्या. मग मी असं म्हणलं की मला माणसं चांगले भेटले, हा तर माझा अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट झाली. मग मी परत अभ्यास केला. जेव्हा डेट पडली तेव्हा फक्त दोन महिने एक्झाम राहिली होती आणि दोन महिन्यात चारशे मार्काचा पेपर कव्हर करायचे होते.
म्हणून मग म्हटलं हा पण परत एक अडचणच आहे, पण तरी त्यालाही आपण पार करू, कारण स्वतःवर विश्वास होता. शेवटपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा. मग म्हटलं दोन महिन्यात अभ्यास करायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं सगळ्यात सगळ्या मुलांचा एक मेन अडथळा आहे, कुठला आहे बरं सांगता येईल का कोणाला? काय आहे तुम्हाला सध्याची अडचण, अडथळा आहे म्हणजे थोडक्यात तो? बरोबर, मोबाईल फोन. मोबाईल फोन तुम्हाला माहिती की एकदा हातात घेतलं की तुमचे दोन आणि तीन तास कसे घेतील ते तुम्हाला कळणार नाही. म्हणजे हा तुमचा शत्रू आहे, पण तुम्हाला ते कळत नाही. तुम्ही जवळ घेऊन बसताय, रील बघताय, हे करताय, हे करू नका. तुमच्या समोर मी लग्न होऊन जर माझा रिझल्ट, मी अभ्यास व्यवस्थित केला असता, लॉकडाऊन पडलं नसतं, तर मी वयाच्या एकविसाव्या बावीसाव्या वर्षी इथे असते. पण कदाचित नियतील ते मान्य नव्हतं, थोडं पुढे गेलं, पण तरी मी इथे आहे. मी कशामुळे आहे मी ते आवर्जून सांगेन सर, मी कुठल्याही प्रकारचा सोशल मीडियाचा वापर लग्न किंवा रिझल्ट लागेपर्यंत केला नाही. आता कोणी म्हणाल की आता इंस्टाग्रामला दिसतात, मी आत्ता चालू केलंय, म्हणलं आपला रिझल्ट झालाय तर बघू काय असतंय, नाही का. सगळे लोक एवढ्या वर्षापासून वापरतात, आठवी नववीची मुलं पण वापरतात, पण अभ्यास होईपर्यंत किंवा मला जे काही माझं ध्येय आहे ते मिळेपर्यंत मी कुठल्याही सोशल मीडियाचा वापर केला नाही. तुमचं इंस्टाग्राम नाही, फेसबुक नाही, व्हॉट्सअप नाही, काहीच नाही. आणि नक्कीच तुम्ही जरी नाही वापरला आणि या गोष्टीपासून लांब राहिलात तर तुम्हाला पण यश हे नक्कीच मिळेल. कारण आता सध्या सोशल मीडियाचा वापर खूप भयंकर वाढलाय. तुमच्यासारखे मुलं आज इतके आहारी गेलेत ना मोबाईलच्या की त्याच्यामुळे आत्महत्या पण करतायत. काल मी ऐकलं की तुमच्या गावातला एक अठरा एकोणीस वर्षाच्या मुलांनी सुसाईड केलं. कुठे ते शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली होती आणि कुठे आपण अठरा एकोणीस वर्ष आत्महत्या करतोय. ही कुठेतरी आपली पिढी एक वाईट मार्गाला चालली, ती नक्कीच जाऊ नये म्हणून मी इथे आले. सरांनी मला बोलवलं, पण मी त्यांच्या आग्रहापेक्षा तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जास्त आली, कारण मी काल तुमच्यापर्यंतच होते, तुमच्या सारखीच होते, पण मी इथे आली, मी का आली या गोष्टी सांगते. आणि इथे बसलेल्यांपैकी एका जणांनी जरी माझं ऐकलं ना, आजपासून मोबाईल वापर बंद केला ना, तर तुम्ही कदाचित इथे असताना इथे काय तुम्ही I S वगैरे I P S होऊ शकता. खूप हुशार मुलं आहेत आजची. आणि मग मी मोबाईल फोनचा एकच वापर केला की मला जिथे अडतंय, मला काही कळत नाही, तर मी युट्यूबला टाकायची. कारण आज युट्यूब अशी गोष्ट आहे की जिथे तुम्हाला जगातलं सगळं नॉलेज भेटेल, पण त्याचा चांगला वापर करा. तुम्हाला ज्या सुख सुविधा मिळत आहेत, तुम्ही आज गाडी घेऊन येत असाल, आम्ही कदाचित चालत यायचो, म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला प्लस आहेत, पण त्या प्लसचा चांगला वापर करा असं म्हणायचंय. नाही तर आपण शायनिंग मारत येतो गाडीवर, अरे ह्याच्याकडे बाईक आहे, हिच्याकडे गाडी आहे, असं नाही. त्या गोष्टीचा चांगल्या वेने वापर करा. तुमचा अभ्यासात तुम्ही जास्त वेळ करू शकता ना. तुम्ही जर तुमच्याकडे गाडी असेल तर तुमचा वेळ, तुम्ही तो राहिलेला वेळ जो प्रवासात तुमच्या इतर जाणार होता तो तुम्ही अभ्यासात वापरा, जेणेकरून तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. नंतर जेव्हा मग परत मी सांगते की जेव्हा माझी मेन्स झाली, मेन्स दिली मी दोन महिने खूप छान अभ्यास केला. आणि अभ्यास असा केला की दोन महिने होते माझ्याकडे आणि कॉम्पिटिशन तुम्हाला माहिती की साडेचार लाख लोकांसोबत होतो आणि माझा सहा महिने प्लस गॅप पण होता. मग मी असं केलं की मी मोबाईल घरीच ठेवायची. म्हणलं कोणाला जर काही काम असेल तर लायब्ररी घराच्या जवळच होती, म्हटलं मला डायरेक्ट येऊन भेटा, काम असेल तर बघ ते करू, पण मोबाईलवर नको, कारण मोबाईल सोबत ठेवला की कदाचित तुमच्यासारखीच मी पण आहे. दोन मिनिटं तुम्ही व्हॉट्सअप नाही पण इंस्टाग्राम युट्यूबला तर बघू शकले असते, पण म्हटलं नको, काहीच डिस्ट्रॅक्शन नको आपल्याला. मोबाईल घरी ठेवायची, सकाळी स्वयंपाक वगैरे करून दहा वाजता लायब्ररी यायचं आणि सहा सात पर्यंत एमपीएससी युपीएससी करणाऱ्याला अठरा तास अभ्यास करायची गरज नाही. सहा ते आठ तास अभ्यास करा, पण तो इतका प्रामाणिक करा ना की तुम्हालाच माहित असतं तुम्ही अभ्यास करता. आपण जगाला फसवू शकतो पण स्वतःला नाही फसवू शकत. म्हणतात ना की जगाला फसवणं सोपं असतं पण स्वतःला फसवणं अवघड असतं. म्हणून मला माहित होतं की मी जेव्हा लायब्ररीत बसायचे तेव्हा अभ्यास म्हणजे अभ्यास करायचे. सुरुवातीला जो एक तास मला बसायला मुश्किल होत होतं तेव्हा मी चार चार तास कंटिन्यू अभ्यास करायची. मला खूप छान वाटलं जेव्हा मग माझी परत ऑक्टोबर दोन हजार तेवीस म्हणजे एका वर्षानंतर मेन्सची एक्झाम झाली आणि मग जेव्हा माझा रिझल्ट आला तेव्हा मला तीस मार्क जास्त पडले होते कट ऑफ पेक्षा. मग मला तेव्हाच माहित होतं की अरे आपली पोस्ट तर फिक्स निघणार आहे. पण मी तरी पण म्हटलं नाही, कारण आपल्याला माहिती आहे का शत्रूला जर आपण कमकुवत समजलं तर शत्रू आपल्याला हरवून जातो. सशा आणि कासवाची गोष्ट सगळ्यांना माहिती की त्यांनी कॉम्पिटिशन लावलं होतं. सशाला माहित होतं की मी इतका फास्ट आहे, मी कासवाला दोन मिनिटात हरवून टाकन. त्यामुळे तो काय झालता, त्याला ओव्हर कॉन्फिडन्स आलता, म्हणून तो कदाचित पुढे जाऊन थांबला. आणि जो कासव होता तो हळूहळू म्हणजे हळूहळू चालत चालत त्यांनी त्याचा जो मार्ग होता यशाचा त्याने तो कंटिन्यू चालू ठेवला. तशा पद्धतीने जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर कासवाच्या गतीने चाला, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यानंतर मग जेव्हा माझी मेन्स झाली तेव्हाही मला माहित होतं माझं पी एस I पद माझा फिक्स भेटणार आहे बाबा, पण मी थांबले नाही. नंतर आमची फिजिकल एक्झाम असते ती तर एवढी अवघड करून ठेवली, कारण पोलीस म्हणला की एक मनाने पेक्षा शरीराने पण स्ट्रॉंग पाहिजे. आता मेंटली तुम्ही हुशार आहे हे तर त्यांना कळलं, मेन्स पर्यंत तुम्ही किती स्ट्रगल करून आलेले आहेत, काय काय केलंय, त्यांना हे माहित होतं की हे लोक डोक्याने हुशार आहेत. पण आता फिजिकली फिट पाहिजे ना, एक पोलीस असला की तो फिजिकली फिट पाहिजे, मग त्याच्यासाठी असते फिजिकल एक्झाम. मग ती जी एक्झाम होती परत डेट वगैरे नव्हती एक्झामची काहीच, पण अभ्यास तर करायचा होता. जर आपल्याला ध्येय माहिती तिथपर्यंत आहे, रस्ता दिसत नाही तरी पण एक एक पाऊल टाकत चला, रस्ता तुम्हाला नक्की दिसत जाईल. मग मी फिजिकलची पण तयारी चालू केली. मी सकाळी पाचला उठायची, पाच वाजता एक दहा बारा किलोमीटर ग्राउंड होतं, गाडीवर जायचं आणि तिथं तिथं गेल्यानंतर एक दोन तीन तास परत प्रॅक्टिस करायची. घरी यायला आठ नऊ वाजायचे. त्यानंतर आल्यावर स्वयंपाक करायचा, परत दुपारी एवढं थकलेलं असतं की झोप घ्यायची. म्हणजे हे रुटीन परत मी माझं चालू होतं फिजिकलसाठी. मग फिजिकल एक्झाम अशी होती की एवढं अवघड करून ठेवलं होतं की त्यांनी चारशे मीटर तुम्हाला फक्त पंच्याहत्तर सेकंदात पळायचं होतं. म्हणजे एक एक सेकंदाला आम्हाला सहा सहा मार्क कटत होते. म्हणजे तो एक एक सेकंद कमी करणं हे खूप गरजेचं होतं. पण तिथे पण थांबले नाही, कारण जसं मी म्हणलं स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, बुद्धी तुम्हाला पुश करते. तुम्ही शरीराने स्ट्रॉंग आहे हे काही गरजेचं नाहीये, जर तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असाल ना तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट जीवनात भेटू शकते. मग म्हटलं चला आता प्रॅक्टिस तर चालू होती, परत एक्झामची डेट पडली आणि प्रॅक्टिस चालू होती. म्हटलं चला आता हो होऊ शकतं बाबा, आउट ऑफ मार्क्स येत नव्हते पण कसे तरी जेमतेम काठावर येत होते. म्हणलं आता होतच काय, पण परत एक्झामची डेट पुढे गेली. आणि ते फिजिकली एवढं अवघड असतं ना की सकाळी एकदा केलं ना दिवस खूपच घाण जातो, म्हणजे एवढं थकतं माणूस, असं वाटतं येऊन डायरेक्ट झोपावं. म्हटलं एवढी प्रॅक्टिस केली आपण सहा महिने आणि यांनी परत डेट पुढे ढकलली, आता परत किती दिवस प्रॅक्टिस करू.
आणि नेमकंच आपले इलेक्शन होते ह्याचे लोकसभेचे. म्हणलं आता काही ते तारीख देत नाहीत, म्हणून मी पण जरा रिलॅक्स झाले सशासारखी. म्हणलं चला आता जरा आराम करू. एक महिना गॅप घेतला मी पण मस्तपैकी आणि लगेच डेट पडली की पंधरा दिवसांनी एक्झाम आहे. म्हणजे इलेक्शन चालू होते तरी पण त्यांनी एक्झामची डेट दिली. म्हणलं बापरे, म्हणजे अनेक अनपेक्षित होतं की असं होईल, पण एकदम गॅप पडला आणि पंधरा दिवसात एवढं परत कव्हर करणं म्हणजे जरा एक महिना गॅप पडला म्हणजे खूप आहे बरं का त्या फिजिकलसाठी, कारण एक एक सेकंद आम्ही कमी करतो. आणि त्या त्या दरम्यान माझा एक महिना गॅप होता. मग मला परत जरा खचल्यासारखं झालं की आपण एवढं केलंय आणि एवढ्याशा गोष्टीसाठी जायचं नव्हतं. मग पंधरा दिवसांनी जेव्हा गॅप पडला आणि पावसाळा पण चालू होता, पाऊस पण पडायचा आणि सकाळी जरा ग्राउंड असंच असायचं, तर रोडवर वगैरे पळवायचे, रोडवर काही चिखल नसायचा. पण मग मी दोन टाइम ग्राउंड चालू केले, सकाळी पण करायची संध्याकाळी पण करायची. म्हणलं कमी दिवस आहेत, आपण जे चूक केली ती सुधारावायची, थांबायचं नाहीये, कारण एवढं केलंय थोड्याशासाठी जाऊन नाही जायचं. म्हणून दोन टाइम ग्राउंड चालू केलं, दोन दोन टाइम तीन तीन तास प्रॅक्टिस माझी चालू होती. मग म्हटलं आता कुठेतरी तो म्हणजे परत एक्झामचा दिवस आला, सगळ्या मुली एवढ्या बघितल्या खूप स्ट्रॉंग वगैरे दिसायच्या ना, आपण कुठेतरी बारीक दिसायचो. म्हणलं आता होईल का नाही, पण म्हणलं नाही आपण खूप केलंय, मागे बघितलं तर खूप प्रवास होता, खूप स्ट्रगल होतं. म्हटलं आता थांबायचं नाही, काय हे असतील शरीराने फिट पण आपण मेंटली स्ट्रॉंग आहे, तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवायचा. मग जेव्हा रनिंग चालू केली तेव्हा माझ्यासमोर एक दहा पंधरा मुली होत्या आणि मी पंधराव्या नंबरला होते. पण म्हणलं मी जर मध्ये थांबले तर या मुलींच्या स्पीडने मला पळावं लागेल. म्हणून मी खूप तिथे पण खूप डोक्याने विचार केला की म्हणलं आपण एकदम शेवटी थांबायचंय, सगळ्यांना थोडं पुढं पळून द्यायचं, कारण आमची चिप काय ते तुमचा टाइम वगैरे नाही, आमच्या पायाला चिप होती इलेक्ट्रिक, तुम्ही जेव्हा पळता तेव्हाच तुमचा टाइम चालू होईल. म्हणून म्हणलं यांना थोडं पुढं पळू द्या. त्या पुढे गेल्यानंतर मग मी चालू केलं बराच गॅप सोडून. सर मला म्हणले पळ, मी सरांकडे लक्षात दिले नाही, मी माझ्या स्पीडने नंतर पळायला चालू केलं. मग मी त्या पाच सहा जणांना इतक्या फास्ट मागे टाकलं ना, नंतर परत मी तिसऱ्या नंबरला, म्हणजे मला साठ मार्क घ्यायचे होते, मी परत ऐंशी मार्क घेतले आणि परत वीस मार्क मला जास्त पडले. तेव्हा तो इतकं छान वाटलं, कारण ते फिजिकल आमचं एवढं स्ट्रॉंग अवघड करून ठेवलं की म्हणजे ते पास होणं, जवळजवळ आमच्यासोबत साडेसातशे मुली होत्या, साडेपाचशे मुली तर अशाच गेल्या, फक्त दोनशे मुली पास झाल्या, त्यामध्ये मी एक होते. मग मला खूप छान वाटलं, आपले मेन्सचे मार्क्स पण खूप चांगले आहेत. म्हणलं आपले मेन्सचे मार्क चांगले आहेत, आपले फिजिकल तर निघालेच आहे आता, पण आता पुढे होता इंटरव्ह्यू. म्हणलं इंटरव्ह्यू तर बाबा आता अवघडच नाही का, कारण अधिकारी लोकांसमोर होता, I S होते, I P S होते. म्हणलं आता यांच्या समोर बोलायचंय, जरा भीती वाटत होती, कारण नॉलेज बेस होता, असं नाही की आता मी तुमच्या समोर येऊन बोलते असं नाही, ते काही जे प्रश्न विचारते त्याचे उत्तर आपल्याला द्यायचे होती. आणि नेमकंच मी माहेरी आलते मॅडम, आणि म्हटलं आता एवढे दिवस झालं माहेरी गेले नाही, लग्न झाल्यापासून फिजिकल चालू आहे चालू आहे. मग आले आणि आठ दिवस नाही राहिले की परत डेट पडली की पंधरा दिवसांनी परत तुमचा इंटरव्ह्यू आहे. म्हणलं आता पंधरा दिवसात एवढ्या लोकांसमोर बोलायचं, एवढ्या मोठ्या लोकांसोबत, मग जरा भीती वाटली. पण मी इकडे आले तेव्हा पण मी अभ्यास करत होते. मला हे सगळे म्हणायचे तू तुझं लग्न झाल्यापासून तेच चालू आहे, अभ्यास अभ्यास अभ्यास. इकडे आले तरी मी युट्यूब ओपन करायची, नोट्स काढायची, हे करायचे ते करायचे. मग नंतर परत गेले तिकडं, तिकडे गेल्यानंतर परत पंधरा दिवस खूप छान अभ्यास केला, परत इंटरव्ह्यू दिला, परत इंटरव्ह्यूला चाळीस पैकी पंचवीस मार्क्स पडले, परत खूप छान मार्क्स होते ते.
म्हणलं आता पण P S I fix आहे, पण तरी मी घरच्यांना एक सांगितलं होतं की शेवटपर्यंत सांगू नका, कारण तुम्ही बोलून नाही दाखवायचं, यश तुमचं तुम्हाला जगाला बोलून दाखवेन की तुम्ही काय केलं एवढे दिवस. म्हणून मी म्हटलं रिझल्ट येईपर्यंत कोणालाच सांगू नका. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माझा रिझल्ट आला आणि माझा मुलींमध्ये छत्तीसावी रँक होती. मग मला परत भारी वाटलं. मग मी सांगितलं सगळ्यांना की आता सांगा तुम्ही. माझा हा जो प्रवास आहे मी त्याच्यातून तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की कुठल्याही पद्धतीचा सोशल मीडियाचा वापर जो आहे किंवा तुमच्या ज्या गाडी आहे त्या गोष्टीचा दुरुपयोग न करता त्याला पॉझिटिव्ह वेने घ्या. आता मी असं नाही म्हणणार की मी खूप गरीब कुटुंबात होते, माझ्याकडे माझी परिस्थिती नव्हती, आमच्याकडे सगळ्या गोष्टी होत्या, पण तरी पण मला स्वतःवर विश्वास होता की मी मला क्लासची गरज नाही, मी क्लास नाही लावला. तुम्हाला गरज असेल तर तुम्ही लावा, असं नाही की मी जे केलंय ते तुम्ही केलं पाहिजे. आणि माझ्याकडे मोबाईल होता पण मी त्याचा दुरुपयोग नाही केला. माझ्याकडे गाडी होती, सगळं होतं, पण मी फक्त कामासाठीच त्या गोष्टी वापरायची, म्हणूनच कदाचित मी उभी आहे. आज मी बघते की अठरा एकोणीस मुली जे मुलं आहेत ते मटका वगैरे खेळताना दिसत आहेत. कारण माझं जे पहिलं स्वागत करायला आले ते तीर्थपुरीचे तुमचे एपीआय आले होते, त्यांनी मला सांगितलं की इकडचे मुलं खूप म्हणे मटका वगैरे खेळायला लागले. असं करू नका, तुमच्या समोर तुमचं आयुष्य पडले माहिती का. जेव्हा तुम्ही म्हातारे होता ना तेव्हा तुम्हाला रिअलाइज होईल की मी आयुष्यात काहीच नाही केलं. आणि तुमच्या तुमच्या समोरच आमच्यासारखे तरुण लोक येऊन का सांगतात, कारण तुम्ही पण कदाचित माझ्यासमोर असं उभं राहून मी तुमचा सत्कार करायला येईन. इथं जर एक जणी जरी झाला ना तर मी स्वतःहून येईन, मला नाही बोलावलं तरी मी येईन. पण असं करू नका. मुलांना मी सांगेन की ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत, हे तुम्हाला आत्ता कळणार नाही, पण जेव्हा तुम्हाला तुमचं फ्युचर जाईल ना तेव्हा कळेल. मी पण तुमच्या जागी होते, जेव्हा मी अभ्यास करायचे ना तेव्हा माझ्या मैत्रिणी कुणी इंजिनियर इंजिनिअरिंग करत होतं, कुणी डॉक्टर करत होतं. मी बघायची की मला असं वाईट वाटायचं की अरे आपण काय करतोय, म्हणजे कारण हे ब्लाइंड फ्युचर आहे, ब्लाइंड फ्युचर इथं तुम्हाला भेटलं तर भेटेल, पण प्रामाणिक प्रयत्नांना भेटता. एक सांगेन मी, तुम्ही जर टंगळमंगळ करत अभ्यास करत असाल तर तुम्हाला भेटणार नाही, कारण स्वतःला उत्तर द्यावी लागतात की तुम्ही काय केलं. तेव्हा मी मला सांगायचे की नाही आपण खूप छान केलेलं आहे, आपण होणार आहे. माझ्या मैत्रिणींचं जेव्हा मी बघायचे कोणी इंजिनियर झालेलं, कोणी डॉक्टर झालेलं, मला वाईट वाटायचं की आपलं तर लयच ब्लाइंड फ्युचर आहे, होतं की नाही. पण म्हणलं नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा, आपण होणार आहेत, आपण खूप प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत, म्हणूनच कदाचित आज मी इथपर्यंत उभा आहे. आणि हे सगळ्या गोष्टी तुम्हाला जे सांगितलं त्यातून तुम्ही काहीतरी घ्यावं, तुम्ही घडावं उद्या, त्याच्यासाठी मी इथपर्यंत आली आली आहे. आणि अजून एक उदाहरण सांगेन मी तुम्हाला, अरुणिमा सिन्हा. कोणी नाव ऐकलं? सगळ्यांनीच ऐकलं असेल, म्हणजे ऐकलंय ना? ऐकलंय का? अरुणिमा सिन्हा धडा आहे ना? अरे वा, मग त्यांच्याकडून तर तुम्ही किती छान घ्यायला पाहिजे, माझी गरज नव्हती तुम्हाला. <laughs> म्हणजे मी त्यांचं एक आवर्जून सांगेन की म्हणजे ज्या व्यक्तीला पाय नव्हते ती जगाच्या टॉपवर झाली, भारताच्या नाही, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या नाही, तर जगाच्या टॉपवर जाऊन उभा राहिली. हे कशामुळं? एक दूर म्हणजे तुमचं जे मनोबळ आहे ते इतकं स्ट्रॉंग करा की तुम्ही अशक्य गोष्टही करू शकता.
मी एक सांगेन की अशक्य आहे असं काहीच नसतं. जो करून दाखवतो ना तो असामान्य असतो. म्हणूनच कदाचित त्यांचं नाव आज आपण घेतोय. तुम्हाला जो धडा आहे तो त्या खूप कमी वयाच्या, सव्वीस सत्तावीस काहीतरी असेल आज, तीस पस्तीस, म्हणजे एवढ्या कमी वयात तुमच्या पुस्तकात ज्या व्यक्तीचा धडा येतो तिच्याकडून नक्कीच काहीतरी घेण्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीतून काहीतरी पॉझिटिव्ह घ्या. आणि इथे जर पॅरेंट्स म्हणजे जे बसलेले आहेत, मी त्यांना एक गोष्ट सांगेन की तुमचा मुलगा किंवा मुलगी जे इथं उभा असतील किंवा वाईट मार्गाने जात असतील ते तुमच्यामुळे आहे. कारण मुलांना लहानपणी काही कळत नसतं, ते हट्ट करतील मोबाईल द्या, गाडी द्या, ते द्यायचं की नाही ते तुम्ही ठरवायचं. कारण जर तुम्ही त्यांना दिलं तर त्यांना आता कदाचित एवढं कळत नाही की त्याचा कसा वापर करायचा, काय करायचं, ते वाईट मार्गाने जाऊ शकतात. म्हणजे तुमची मुलं जर उद्या चांगल्या पद्धतीने घडले तर त्याचं श्रेय आई वडिलांना आहे आणि वाईट घडली तरी पण त्याचं श्रेय आई वडिलांना आहे. मुलांना घडवणं हे आई वडिलांचं काम आहे. आणि तसं माझ्या आई वडिलांनी मला घडवलं म्हणूनच कदाचित मी इथपर्यंत उभे आहे. आणि माझ्या घरच्यांनाही खूप सपोर्ट केला की आमच्या घरात शिकलेला माझा दादाच होता फक्त, तो पण म्हणायचा कंटिन्यू की नाही तू हुशार आहेस, कर अभ्यास, कर अभ्यास. म्हणजे तुम्हालाही पुश करायला कोणीतरी पाहिजे असतं आणि ते पुश तुम्ही तुमच्या मुलांना करत राहा, त्यांच्यातलं जे टॅलेंट आहे ते ओळखा आणि त्यांना सतत तुम्ही प्रेरणा देत राहा. कारण घरच्यांची प्रेरणा गरजेची असते. कारण लोक कुणी त्याला ढ म्हणेल, कुणी वेडा म्हणेल, कुणी हुशार म्हणेल, लोकांची त्यांना जे आहे ना कॉम्प्लिमेंट त्याची गरज नसते, त्यांना त्यांच्या आई वडिलांच्या कॉम्प्लिमेंटची गरज असते. आई वडिलांनी स्वतःच्या मुलावर विश्वास ठेवा, त्यांना त्या पद्धतीने घडवा. आणि एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत जाऊन त्यांना प्रेरणा मिळावं म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.